अमरावती शहराची 150 वर्षाची परंपरा असलेल्या तान्हा पोळा सणाला पुन्हा एकदा जिवंत करण्याचा एक स्तुत्य उपक्रम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांच्या वतीने राबविण्यात आला आहे. पाश्चात्य संस्कृतीकडे वाढलेला कल पाहता आपली मराठी संस्कृती आणि सणांची ओळख नव्या पिढीला व्हावी या उद्देशाने जुन्या अमरावती शहरामध्ये भव्य तान्हा पोळा सजावट स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. जुनी कोतवाली भाजी बाजार अमरावती येथे पार पडलेल्या या स्पर्धेत चिमुकल्यांनी आपल्या कल्पकतेने तयार केलेल्या मातींच्या बैलांची आणि सजावटीची प्रदर्शनी मांडली. लहान मुलांना प्रोत्साहित करणारा हा उपक्रम खऱ्या अर्थाने संस्कृती जपणारा ठरला. पाहूया या स्पर्धेत विजेते कोण ठरले आणि अमरावतीकरांनी या कार्यक्रमाला कसा प्रतिसाद दिलाय.
अमरावतीतील जुनी कोतवाली परिसरात एक आगळा वेगळा उत्साह आणि रंगाने न्हावून निघालेला परिसर. निमित्त होतं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आयोजित केलेल्या 150 वर्षांची परंपरा जपत भव्य तान्हा पोळा सजावट स्पर्धेचं. दुपारी 4 वाजता सुरू झालेल्या या स्पर्धेत अमरावती शहरातील लहान मुलांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. या स्पर्धेच्या आयोजनामागे शिवसेनेचा एकच उद्देश होता, आपल्या मराठी संस्कृतीचा वारसा नव्या पिढीपर्यंत पोहोचवणे. स्पर्धेत मुलांनी केवळ सजावटच नव्हे तर उत्तम वेशभूषा करूनही सर्वांचे लक्ष वेधले. या स्पर्धेत प्रथम क्रमांक ईशांत डगवाले यांनी पटकावले, द्वितीय विनीत गुल्हाणे तर तृतीय उमेश विजयकर यांना देण्यात आला. याशिवाय शिवांगी बोबडे, मुसेफ खान आणि आराध्य पठाडे यांना प्रोत्साहनपर बक्षिसे देण्यात आली. विशेष म्हणजे स्पर्धेत भाग घेणारा प्रत्येक सहभागी स्पर्धकाच्या पालकांना खास भेट म्हणून सोनेरी रंगाची ठुशी देऊन आयोजकांनी त्यांचा सन्मान केला. उपस्थित प्रेक्षकांसाठी आयोजित लकी ड्रॉ मध्ये मेघा लोखंडे यांनी सोन्याची नथ, राणी गणेश शर्मा यांना पैठणी साडी आणि रुबीना परवीन यांना डिनर सेट असे आकर्षक बक्षिसे मिळाली. या कार्यक्रमाला अमरावतीच्या आमदार सुलभा खोडके आणि कोल्हापुरी गेट पोलीस निरीक्षक दिलीप वडगावकर यांची विशेष उपस्थिती होती. शिवसेनेचे पदाधिकारी, महिला आघाडीच्या प्रमुख आणि परिसरातील असंख्य नागरिकांनी आपल्या पाल्यांसोबत आनंदाने सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढविली. स्वाती बडगुजर आणि शरयू टिपसे यांनी स्पर्धेचे परीक्षण केले तर विशाखा हरमकर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन. खऱ्या अर्थाने हा कार्यक्रम अमरावतीतील मराठी संस्कृती आणि परंपरेला बळ देणारा ठरला.
अमरावतीतील तान्हा पोळा सजावट स्पर्धेचा संपूर्ण आढावा आपण बघितला. शिवसेनेच्या या उपक्रमाने अमरावती शहरात मराठी संस्कृतीच्या जतनाची एक नवी ऊर्जा निर्माण केली आहे. कला, संस्कृती आणि परंपरा यांचा संगम या स्पर्धेत पाहायला मिळाला आहे. आज पाश्चिमात्य जीवनशैलीच्या आकर्षणात मुलं आपल्या सणांना विसरून लागली असताना अशा स्पर्धा आयोजित करणे हे खरोखरच कौतुकास्पद आहे. या स्पर्धेने केवळ बक्षिसांची लयलूट केली नाही, तर परंपरेचा ठेवा पुढच्या पिढीकडे सुपूर्द करण्याचे महत्त्वपूर्ण कार्य केले आहे.